बाई म्हणत असाल, बाई नवरत्न चालू होतं आणि ह्या बाईनं सर्व भाज्या संक्रांतीच्या गोळा का करून घेतल्या असतील बरं? तर ह्याचं कारण असं आहे, ज्याच्या घरामध्ये उपवास असतात त्या लोकांसाठी ही मी भोगीची भाजी करत आहोत. आत्ताच मी ताजं माळवं आणले आणि ज्याचं नवरत्न आहे त्यांना हे आपली चमचमीत भाजी मिळावी म्हणून सर्व भाज्यांची मी आज भोगी करणार आहोत. इथं पावटा, कांदा, भेंडी सर्व भाज्या जे भोगी लागतात त्या सर्व भाज्या मी इथं गोळा करून घेतल्यात. इथं टॅमॅटो, वांगं हे सर्व भाज्या मी गोळा करून घेतल्यात. आणि इथं आपल्या टोपामध्ये तेल घालून घेऊया. पावटा, कांदा, भेंडी, पालक, शिमला मिरची, बटाटो, पडवळ, आव वले शेंगदाणे, कोबी आणि आपण ही फोडणीमध्ये घालूया मोहरी आणि हिंग पावडर. हे कांदे पा कांद्याच्या पातीचा मी कांदा घेतला आहे खास फोडणीसाठी. आपण भोगीच्या भाजीमध्ये असंच करतो, तसंच मी इथं करत आहोत. हे आपल्या रानातील ओल्या शेंगाचे शेंगदाणे आहेत, त्यामुळं भरपूर चव येते. सर्वच माळवं आता ताजं आहे, अगदी संक्रांतीला असतं तसंच. हे कांदा आणि टॅमॅटो आपण चांगलं भाजून घेऊया आणि एकवर एक करून सगळं आपण भाज्या घालणार आहोत. हे बघू शकताय पावटा पण कसला तरतरी दिसत आहे. पावटा भाजून घेऊया, बटाटा घालूया यामध्ये. ह्यामध्ये सर्व भाज्या आता घालून चांगलं भाजून घ्यायचं आणि थोडंसं वाफवून घ्यायचं, म्हणजे चांगलं भाज्या व्यवस्थित शिजतात. ह्या भाज्या वाफेतच शिजतात बघा. तर थोडंसं वाफवून घेऊया, म्हणजे भाज्या चांगल्या वाफल्या की चांगल्या शिजतात आणि चव पण बाहेर सुटते ह्याला. बघा तर ह्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातली आणि हे पण थोडंसं वापरलं की भा मसाला पण चांगला शिजतो. हे वल्ले शेंगदाणे बघा तर. आणि आपल्या घरामध्ये जे नवरत्न असतं त्या लोकांसाठी ही आपली थोडीशीच हाऊस त्यांची की त्यांना आपण काहीतरी चमचमीत करून घालूया, कारण नऊ दिवस ते उपवास करतात, उपाशी पोटी असतात. आणि हे घालूया, गरम पाणी करून घेतले, लाल तिखट, हळद घातले, जितकं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आणि आपलं कचकचीत अशी कसली भारी भाजी झाली बघा, भोगीची भाजी. अगदी टेस्टसुद्धा तशीच होते. ही शेंगदाण्याचं कूट घातले, मसाल्यामुळंच अगोदरच घट्ट आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातले मी इथं. जराशी तरी आमटी उकळत आहे तवळ मी वांगं घातले. अगोदर वांगं घातलं की ते कसं होतं, जास्त शिजतं आणि वांग्याचं गिर गिर होतं, विरघळतं आमटीमध्ये, त्यामुळे मी शेवटीला घातले वांगं. नमक घातले, मीठ. हे आता किती छान दिसत आहे बघा भोगीची आमटी. तुम्हाला आठवण आली असेल आता संक्रांतीची. चला तर आपल्या नवरत्नवाल्यांना भोगीची आमटी तयार झाले आणि ही ताजी कोथिंबीर, अशी झणझणीत अशी भोगीची आमटी तयार झाले. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.